हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये परत एकदा स्वागत करते. तर तुम्ही इथे बघू शकता, आज होता संडे. तर म्हटलं चला थोडं निवांत उठू. पण काय झालं, अचानक ना लगेच फोन आला मध्ये की ऑर्डर आहे म्हणे. तर म्हटलं ठीक आहे. मग मिस्टर घरी होते, आजपासून त्यांची नाईट शिफ्ट चालू झालेली आहे. तर मग आता मिस्टरांनी फुलं वगैरे आणले जाऊन. मी सकाळी उठले, फ्रेश झाले, चहा घेतला, फ्रेश झाले आणि लगेच ती ऑर्डर कंप्लीट केली. तर सकाळी आम्ही 20 हारांची ऑर्डर कंप्लीट केलेली आहे. आणि मग आता स्वयंपाक करायचा बाकी होता. तर मग आता इथे कांद्याची पात वगैरे कटिंग करून घेतली आणि तिला फोडणी घातलेली आहे. आणि तोपर्यंत आता कांद्याची पात कलसेपर्यंत मी इथे मस्त पीठ वगैरे मांडून घेते. तर आज म्हटलं होतं मस्त निवांत उठू म्हटलं, काम तर कंटिन्यूच आहे म्हटलं असं. पण माझं काय करणार, आपण जे काही एखादं काम घेतलेलं आहे तर ते तर पूर्ण करावं लागेलच ना आपल्याला. तर त्याच्यासाठी म्हटलं चला. तर तिथे कांद्याची पात वगैरे कलसत आहे आणि इथे माझ्या एका साईडला पीठ पण मांडायचं काम चाललेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता 12 वाजत होते. तर म्हटलं चला पटपट पहिले जेवण वगैरे बनवून घेते आणि मग बाकी परत आता हार वगैरे तयार करून घेते. आणि मिस्टरांना सांगितलं की तुम्ही हे हाराची ऑर्डर देऊन द्या, तोपर्यंत मी स्वयंपाक वगैरे करून ठेवते. तर इथे कांद्याची पात कलसायला टाकली, मस्त ती होत आहे. तोपर्यंत आता एका साईडला पीठ मळून होतं आणि मी कांद्याची पात मुगाची डाळ टाकून वगैरे बनवणार आहे. तर तुम्ही कशी बनवता? काही काही जण शेंगदाण्याची पेस्ट, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, लसूण, जिऱ्याची पेस्ट पण टाकून बनवता आणि मुगाची डाळ टाकून ही आमच्या म्हणजे माझ्या माहेरी बनवतात जास्त करून, म्हणजे आमच्या तिकडच्या साईडला. इकडं तुम्ही कशी भाजी बनवता कांद्याची पात नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता तुम्ही इथे बघू शकता, मी आता इथे डाळ वगैरे घेतली, स्वच्छ धुतली आणि ती त्याच्यामध्ये टाकली आणि थोडंसं तिखट, मीठ, हळद जे काय आपला मसाला असतो तो टाकला. आणि आता इथं मस्त डाळ वगैरे शिजवण्यासाठी मी इथं पाणी वगैरे वाढून घेतलेलं आहे. आता इथं भाजी होती तोपर्यंत पीठ मळत आहे, पीठ भिजतंय. आता इथे मग नंतर थोडंसं पीठ मांडेपर्यंत म्हटलं 2-4 भांडे होते. तर तुम्ही इथं बघू शकता, थोडेसे भांडे होते, म्हटलं ते पण हातोहाती घासून घेऊ. परत कसं आहे, माणसाला कंटाळा आला म्हणजे परत बाकीचं काम मागं पडून जातात. तर तुम्ही बघू शकता, असं एवढा वाकून मला नळ एवढा अंतर असल्यामुळे ना भरपूर प्रॉब्लेम होतो. पण काय करणार आता, जाऊ द्या. शेवटी सारखं तेच तेच बोलणं किंवा ते पण योग्य नाही वाटत. पण म्हणतात ना की वेळ आली की सगळ्या गोष्टीमध्ये ॲडजस्ट व्हावं लागतं. असं जाऊ द्या. ते तर बघू शकता, बोलता बोलता माझे भांडे पण झालेले आहे. फक्त एवढंच सांगणं आहे की नळ दूर असल्या कारणामुळे थोडा प्रॉब्लेम होतो, एवढंच बोलायचं आहे, बाकी काही नाही. पण आता काय करणार, बाहेर भाड्याचं घर म्हटलं काहीच करू शकत नाही ना आपण. तर असं झालं तोपर्यंत करायचं, नंतर आहेच वेगळं दुसरं, बरोबर आहे की नाही? तर तुम्ही बघू शकता, तिथे माझ्या चपात्या वगैरे करायची तयारी चालू झाली होती. तर तिथे मी फास्ट पटापट चपात्या वगैरे करून घेते. आणि इथं मिस्टरांना बनवायची बाजरीची भाकरी. ते मला म्हणाले होते की कांदा पात बनव म्हणे, मुगाची डाळ वगैरे टाकून, आणि माझ्यासाठी एक बाजरीची भाकरी कर. तर मग मी नाही तर 5-6 चपात्यांचं पीठ मांडलं होतं. तर म्हटलं चला पिल्लूला मला चपात्या काम येईल आणि मिस्टर भाकर खातील, कारण की मी ना भाकरी नाही खात, कारण की उन्हाळ्यात जास्त माझा तोंडाचा प्रॉब्लेम होतो, मला तोंड येतं, तोंडामध्ये फोडं वगैरे, तर डायरेक्ट पाणी पिता येत नाही, काहीच करता येत नाही, डायरेक्ट लाळसुद्धा गिळता येत नाही मला, एवढा त्रास होतो. तर मग इथं मी ना चपात्या वगैरे करून घेत होते. आणि मग नंतर मला इथे एक मिस्टरांना भाकर पण बनवायची आहे. तर अशा प्रकारे आजचा माझा संडेचा दिवस चालू झालेला आहे. तर बघू शकता, तर त्यानंतर परत आम्ही आता मिस्टर किती फुलं आणतात, तिच्यामध्ये कितीची ऑर्डर कंप्लीट होती तुम्हाला मी दाखवेल. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला काय वाटतं की जे काही काम मी चालू केलेलं आहे ते चांगलं आहे की नाही आहे, मला नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. तर जवळजवळ मी आता 100 200 एक 150-150 रुपयाचं काम झालं असेल किंवा जास्तही झालं असेल, सांगता येत नाही. ज्यावेळेस मी सर्व हारांचा हिशोब करेल त्यावेळेस नक्की तुमच्यासोबत शेअर करेल की मी त्या हारापासून किती इन्व्हेस्ट केलं. ओके, तर इथं बघू शकता, तिथं माझ्या चपात्या वगैरे झालेल्या आहे आणि एक भाकर करायची होती तर ती पण भाकर करून घेतलेली आहे. पटपट पीठ मांडलं आणि एक भाकर थापून घेतली आणि लगेच हातोहाती म्हटलं किचन साफ करते, नाही तर परत ते जर राहून गेलं ना तर खूप प्रॉब्लेम होतो. तर ते इथं किचन वगैरे साफ करून झालं, चपात्या पण टाकून दिल्या, झाकून ठेवल्या एका रुमालामध्ये. आणि आता इथं भाकर वगैरे भाजायची आहे मला, तुम्ही बघू शकता. तर आता चला तुम्ही पण या आमच्यासोबत जेवायला. आणि नक्की तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगत जा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल ना, चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मी ना एका व्हिडिओमध्ये ऐकलं होतं की गॅसवरती भाकर भाजायची नाही, पण आता करणार काय, सवय पडली ना ती, तर ते होत नाही तसं. तर चला आता इथे मी बसलेली जेवायला, तुम्ही पण या आणि मिस्टर पण.
हॅलो नमस्कार, तुम्ही बघू शकता इथे बघा किती पसरा पडलेला आहे घरामध्ये. इथे पण ऑर्डर पूर्ण केली, तिकडे ऑर्डर पूर्ण केली आहे. तर तिकडे आहे 20 आणि इथे आहे 10, म्हणजे असे आज आम्ही 30 हार बनवलेले आहे. आणि सकाळचे 20 म्हणजे झालेले आमचे आजचे 50 हार, दोघा मिळून 50 हार, म्हणजे 25 माझे 25 मिस्टरांचे. किती पसारा आहे बघा. मस्त घ्या टाकन बॅगेत. घेऊन जाते 30ची ऑर्डर.
अशा प्रकारे ऑर्डर कंप्लीट केली. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.